एका गावामध्ये एक मूर्तिकार राहत होता. तो छान मूर्त्या तयार करत होता. त्याच्या मूर्तीला भरपूर मागणीसुद्धा होती. म्हणजे त्याच्या मूर्त्या लोक छान पसंत करायचे आणि विकत न्यायचे. काही दिवसाच्या नंतर त्याने मूर्ती बनवणं बंद केलं आणि त्याचा मुलगा मूर्ती बनवायला लागला. जेव्हा तो मुलगा मूर्ती बनवायला लागला तेव्हा तो सुरुवातीला ओबडधोबड थोडीशी बनवायचा आणि बाबाला दाखवायला न्यायचा. बघा बरं बाबा कशी झाली. बाबा म्हणायचे छान आहे, पण थोडंसं ना नाक वाकडं झालं या मूर्तीचं, तेवढं तर का तू सुधार कर, तेव्हा तुझी मूर्ती खूपच छान दिसेल. मुलगा जातो, नाक बरोबर करतो, दुसऱ्या दिवशी परत घेऊन येतो. बाबा आता छान झाली, व्यवस्थित आहे, पण थोडीशी ना मान थोडीशी सरळ पाहिजे होती, थोडीशी वाकली. ठीक आहे बाबा, परत जायचा. मग असं करता करता जेव्हा जेव्हा मूर्ती बनायची तेव्हा तेव्हा त्याचे बाबा काय करायचे, त्याची स्तुती करायचे आणि पुढे काय चुकलं ते पण सांगायचे. 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, अशा 10-15 मूर्त्या त्याने बनवल्या. 6 महिन्यापर्यंत गेलं, वर्ष गेलं. तो इतका चांगला मूर्तिकार झाला की त्याच्या बाबापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने त्याच्या मूर्त्या विकायच्या. त्याच्या बाबापेक्षा सुद्धा त्याचा हात एकदम चांगला त्या मूर्तीवर बसला होता. त्याचं नाव खूप मोठं झालं होतं. आणि परत मग असंच एक दिवस त्याने एवढी सुंदर मूर्ती बनवून आणली, खूपच सुंदर, खूपच देखणी, सुबक एकदम. आणि परत त्याने बाबाला दाखवलं, बाबा बघा हे किती छान मूर्ती, एवढ्या जणांनी कौतुक केलं की नाही या मूर्तीचं, की खूपच छान मूर्ती आहे असं सगळेजण म्हणतात, बघा किती छान बनवली. बाबांना सुद्धा स्तुती केली, वा वा खूपच छान मूर्ती बनवली, पण थोडं ना याचे थोडेसे बोटं थोडेसे व्यवस्थित करायला पाहिजे होते. आता मुलाला असा अहंकार आला, सगळ्या लोकांनी छान म्हटलं, आसपासच्या लोकांनी छान म्हटलं, आसपासच्या गावच्या लोकांनी छान म्हटलं, एवढी सुंदर मूर्ती आहे, बाबापेक्षा माझं नाव मोठं झालेलं आहे, बाबापेक्षा माझं नाव सगळ्या गावामध्ये पसरलेलं आहे, आसपासच्या जेवढे पंचक्रोशीत गावं आहेत त्या गावामध्ये पसरलेलं आहे. आणि मग त्याला राग आला, अहंकार चढला आणि ते बाबाला म्हणलं, बाबा आता पुरे झालं, मी वर्ष 2 वर्षापासून मूर्ती बनवत आहे, माझं एवढं छान नाव तयार झालेलं आहे, सगळेजण मूर्ती छान छान म्हणतात, तुम्ही काय नाही, तुम्हाला दाखवली की छान आली म्हणता आणि काहीतरी तुम्ही त्यात त्रुटी काढता, छान आली म्हणता काहीतरी त्रुटी काढता, हे बस करा आता. बाबा पुन्हा हसले त्याला.
तुला एवढा कशाला अहंकार पाहिजे रे? एक बाळा लक्षात ठेव, ज्या दिवशी मी मूर्ती बनवायला सुरुवात केली होती तेव्हा मला सुद्धा मूर्ती येत नव्हती छान, परंतु शिकत शिकत गेलो. आणि एक दिवस असा आला की ज्या दिवशी मला असं वाटलं की माझी मूर्तीसारखी कोणाचीच मूर्ती नाही, मी सर्वोत्तम आहे, हा जेव्हा मला अहंकार झाला तेव्हा माझ्या मूर्ती बनवण्याचं कामच बंद झालं आणि मग माझं मी मूर्ती बनवायचं काम मला सोडून द्यावं लागलं. आणि त्याच्यानंतर तू मूर्ती बनवायला सुरुवात केलेली आहे मी जेव्हा सांगितलं तेव्हा. आणि जेव्हा तुला असं वाटेल की तुला आता शिकण्यासारखं काही राहिलं नाही या मूर्तीमध्ये, तुला जेव्हा असं वाटेल की आता मी परिपूर्ण झालो, मला शिकण्याची गरज नाही, त्या दिवशी तुझी मूर्ती बनवण्याचं काम बंद पडेल. तुझा अहंकार तुला ते काम बंद करायला भाग पाडेल. आज तुझा जो अहंकार आहे हा अहंकार जर तू असाच ठेवला तर तुला नवीन गोष्ट शिकण्याची इच्छा होणार नाही किंवा तू नवीन गोष्ट स्वीकारण्याची तू तुझ्या मनाची तयारी ठेवणार नाहीस. म्हणून लक्षात ठेव, शिक्षण हे कधीही संपत नाही. प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळी, प्रत्येक मूर्तीतून काहीतरी तू नवीन शिकत गेला, म्हणून आज तुझं नाव एवढं पंचक्रोशीतील गावामध्ये गेलं. आणि बाळा, तू जर माझं ऐकत राहिलं, तू तुझी स्तुती ऐक, परंतु त्याच्यात कमी काय आहे ते सुद्धा तू ऐकून घे. आणि तसं ऐकल्याच्या नंतर तू एक दिवस आपल्या देशातला सगळ्यात मोठा चित्रकार, मूर्तिकार बनशील. त्यामुळे तू स्वतःला सावर, अहंकार वाढू देऊ नको. मी ज्या गोष्टी सांगतो त्या गोष्टी लक्षात ठेव आणि एका आपल्या रोजच्या जीवनामध्ये नवीन काय शिकता येईल, या मूर्तीमध्ये नवीन सुधारणा काय करता येईल, काय त्रुटी आहे, काय ड्रॉबॅक्स आहेत, काय चांगल्या गोष्टी आहेत ते तर तुला मी सांगतोच, परंतु शेवटी काय सांगायचं आहे तुला, त्याच्यात कमी काय आहे. मग मुलगा म्हणाला, हो बाबा, माझं चुकलं, खरी गोष्ट आहे. जेव्हा आपण पूर्ण झालो, मला आता कोणाची गरज नाही, शिकायची गरज नाही, आता माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही, असं जेव्हा आपण स्वतःला सांगायला लागतो, समजायला लागतो, तेव्हा आपलं अस्तित्व संपुष्टात यायला सुरुवात होते. आणि याच उदाहरणाचं गोष्टीचं तुम्हाला सचिन तेंडुलकर माहीत आहेत, शतकांचे शतक केलेले, क्रिकेटचा देव, भारतरत्न त्यांना आपल्या देशातला सर्वोच्च नागरी सन्मान मिळालेला. त्यांचे गुरु कोण होते माहिती तुम्हाला? बऱ्याच वेळा सांगितलं मी. कोण होते? आचरेकर सर. त्यांचे क्रिकेटचे गुरु कोण होते? आचरेकर सर. आता मला सांगा, सचिन तेंडुलकर क्रिकेटचे देव आहेत, किती मोठे व्यक्ती आहेत ना ते, मग त्यांना काही सांगायची गरज असते का? जेव्हा जेव्हा सचिन तेंडुलकरनं 100 रन काढले किंवा सगळ्यात चांगले खेळले, सगळ्यात चांगले खेळले. आणि मग त्यांची त्यांना त्या सरांना विचारायचे, आचरेकर सरांना, सर आज छान खेळलो ना? हो छान खेळला, परंतु ते शेवटचा तो शॉट मारला ना तर ते थोडासा व्यवस्थित मारायला पाहिजे होता. मग सचिन तेंडुलकरना असं कधी होतं ना, नाही नाही मी किती छान खेळलो सर असे म्हणाले. त्यांनी कधीही त्यांचं भरभरून फक्त स्तुती केली नाही. त्यांचे ड्रॉबॅक्स, त्यांच्या चुकीच्या गोष्टी त्यांना दाखवल्याच. आणि तसं दाखवत दाखवत, चुकीच्या गोष्टी दाखवत दाखवत ते कुठे गेले रे? क्रिकेटचा देव बनले. तुम्ही सुद्धा आयुष्यभर आपण विद्यार्थी असतो, रोज काही ना काही, मी पण काही ना काही रोज शिकायला पाहिजे, तुम्ही पण काही ना काही रोज शिकायला पाहिजे. पण कधी अहंकार यायला नको. कोणी जर आपल्याला चूक आपली सांगितलेली असेल तर आपल्याला राग यायला नको. आणि आपण पूर्णतः आहोत, माझ्यापेक्षा वरचं कोणीच नाही, माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही असं कधीही समजायचं नाही. ज्या आपल्या चुका असतात ते आपलेच लोक आपल्या चुका आपल्याला सांगत असतात. आपले शिक्षक असतील, आपले मित्र असतील, आपले आईवडील असतील, हेच आपल्या चुका आपल्याला सांगत असतात. आणि त्या चुका आपण स्वीकारायच्या, त्या चुका दुरुस्त करायच्या आणि दुसऱ्या दिवशी त्या चुका होऊ द्यायच्या नाहीत. अशा पद्धतीनं आपण रोज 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 घडत जर गेलो तर आपण सुद्धा एक सर्वोत्तम, सगळ्यात चांगले आणि भारताचे सुजाण नागरिक बनू आणि चांगले आदर्श आज्ञाधारी विद्यार्थीसुद्धा आपण बनू शकतो. लक्षात आलं?